तर शेतकरी मित्र, काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली या प्रकारचा जो या अगोदरचा माझा व्हिडिओ होता त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगितल्याप्रमाणे आता महाराष्ट्र राज्यामधली जी कर्जमाफी जाहीर केलेली आहे तीस जून पर्यंतची, त्या कर्जमाफीमध्ये सध्या कुठलं पाऊल उचलण्यात आलेलं आहे, कुठली अपडेट आहे, त्या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून या कर्जमाफीमध्ये कुठलं पाऊल उचलण्यात आलेलं आहे, कुठल्या हालचाली सुरू आहेत आणि सध्या परिस्थितीमध्ये काय स्टेटस आहे, काय अपडेट आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रो, कर्जमाफीची तीस जून पर्यंतची जी घोषणा आहे ती घोषणा केल्यानंतर आता राज्य शासनाने जिल्हा बँका आणि सहकारी संस्थांकडून थकबाकीदार आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती मागवलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये अल्प, मध्यम, दीर्घ मुदतीच्या कर्जाचा डेटा जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या स्थितीनुसार सादर करण्याचे आदेश असल्याची माहिती मिळत आहे, अपडेट मिळत आहे मित्रांनो. ज्यामध्ये दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसच्या कालावधीमधल्या पाच वर्षे नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांची स्वतंत्र माहिती सुद्धा शासनाने पाठवली शासनाकडे पाठवली जाणार आहे. दरम्यान शासनाने मागवलेल्या माहितीमध्ये थकबाकीदारांची जून दोन हजार पंचवीस मधील स्थिती सोबतच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधल्या अद्ययावत तपशील सुद्धा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सहकार आयुक्तांनी जिल्हा बँकांना त्याबाबत आदेश दिलेले आहेत, त्यानुसार विकास सेवा सोसायट्यांमार्फत माहिती जमा करण्याचे काम सुद्धा सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, खरं तर एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये अहवाल अपेक्षित आहे, त्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये निर्णय घेतला जाणार आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती जवळपास ही एक महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, ही जी दोन लाईनीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे ती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची माहिती जवळपास चौऱ्याऐंशी, कोणत्या थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती जवळपास चौऱ्याऐंशी कॉलममध्ये, तर नियमित कर्जदारांची माहिती जवळपास बत्तीस कॉलममध्ये भरण्याचे निर्देश असल्याची माहिती अपडेट मिळत आहे मित्रांनो, ज्यामध्ये वैयक्तिक तपशील, कर्जाचा प्रकार, थकीत तारीख, आधार व पॅन क्रमांक, बँक तपशील या गोष्टींचा समावेश असल्याची कारणामुळे माहिती गोळा करण्याकरिता वेळ लागत असल्याचे कळत आहे मित्रांनो. तर या गोष्टीला वेळ लागणारच आहे. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, मुख्यमंत्री यांनी या अगोदर सांगितल्याप्रमाणे जे पात्र शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, आवश्यक शेतकरी जे शेतीकरिता हे कर्ज घेतात ते शेतकरी त्या अशाच खऱ्या शेतकऱ्यांना मिळणार हे शब्द त्यांनी वापरले होते. त्यानुसारच ही समिती, या समितीचा अहवाल आणि अभ्यास, त्या या समितीच्या अहवालाची आणि अभ्यासाची तिकडे पाऊलवाट सुरू आहे मित्रांनो. तर मित्रो, आता लक्षात घ्या, इथून पुढे आणि सध्या मी असो किंवा अजून कोणी सुद्धा असो, कर्जमाफी संदर्भातले जे काही अपडेट आणतील, व्हिडिओ आणतील, ब्रेकिंग आणतील, ते कर्जमाफी झाली हे तर काही आणणार नाही, कारण की कर्जमाफीची घोषणा तीस जून पर्यंत करण्यात आलेलीच आहे ऑलरेडी. आता मुळात महत्त्वाचा विषय असा आहे, कोणी व्हिडिओ टाकला तर त्या कर्जमाफीची अपडेट, कर्जमाफीचं सध्याचं पाऊल काय चालू आहे, काय प्रक्रिया चालू आहे बँकेच्या मार्फत, शेतकऱ्यांच्या मार्फत, शेतकऱ्यांकडे कुठली माहिती गोळा करण्याचं काही नोटीस, आदेश, संपर्क काय झाला का, या गोष्टी संदर्भातलीच कुठले निर्णय घेण्यात आले का, हीच अपडेट फक्त आम्ही सर्व मंडळी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकणार आहे. आता मुळात जी गोड बातमी शेतकरी बांधवांना अपेक्षित आणि आवश्यक आहे ती म्हणजे कर्जमाफी झाली आणि शेतकऱ्यांना नवीन कर्ज पुरवठा होणे होणार आहे, होत आहे, सुरू झाला. ही एक महत्त्वाची ब्रेकिंग अपडेट आहे जी सध्या तरी पाच सहा महिने तुम्हाला मिळणे शक्य नाहीये. फक्त आता इथून पुढे कर्जमाफी संदर्भातले जेवढे काही व्हिडिओ येतील त्या सर्वच व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आणि फक्त या कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये काय सुरू आहे, काय नवीन आलेलं आहे, चांगलं आहे, वाईट आहे, दिलासादायक आहे की त्रासदायक आहे, फक्त आणि फक्त या सर्व गोष्टी इथून पुढे चार सहा महिने या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही किंवा इतर क्रिएटर, डिजिटल क्रिएटर असतील किंवा माध्यमं असतील, प्रसार माध्यमं, त्यांच्या माध्यमातून येणार आहे मित्रांनो. तर कर्जमाफीची कुठलीही बातमी तुमच्या समोर आली तर फक्त ऐकून थोडकं तुमच्या तुम्हाला त्यामध्ये काय घेता येईल तेवढंच तुम्हाला ठरवायचं मित्रांनो. बाकी थेट कर्जमाफी झाली, कुणाला कर्ज मिळालं, मिळत आहे किंवा पैसे जमा झाले असली कुठलीही बातमी आता अजून चार सहा महिने शक्य नाहीये. हां, मी या अगोदर एका व्हिडिओच्या माध्यमातून जी बातमी दिलेली आहे ती छत्रपती संभाजीनगरमधील चौदा गावातील काही शेतकऱ्यांची खूप दिवसापासूनची त्या योजनेच्या माध्यमातून त्या जमिनीवर कर्ज प्रकरण घेतल्याच्या नंतर ते सुद्धा माफ केल्याच्या नंतर त्यावरील व्याज राहिलं होतं, त्या संदर्भातली होती. तर मित्र हो, कर्जमाफी दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भातली थोडीफार जी अपडेट होती मी ती सर्व आपणा सर्वांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला, पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती मी आपणा सर्वांपर्यंत दिली ती नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत ही माहिती, ही अपडेट पोहोचवी याकरिता या व्हिडिओला सुद्धा सर्वदूर त्याच्यापर्यंत शेअर करा. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढे. नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट, नवीन माहितीसह तुमच्या आमच्या सर्वांच्या उपयोगी माहितीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.